मोठा लाईट लावा. नमस्कार मित्रांनो, आम्ही DANGE चॅनलमध्ये सर्च स्वागत आहे. आज आपण लय उशीर काय थांबणार नाही. तर मित्रांनो, सोनहिरा केसरी मैदान आज अतिशय सुंदर पार पडलं असं म्हटलं तरी चालेल, काही अडचण नाही. तर मित्रांनो, अतिशय चांगल्या गाड्या आल्या होत्या, भरपूर गाड्या आल्या होत्या. सकाळ आबाळाचं वातावरण होतं, हे तुम्हाला सर्वांनी माहीतच आहे. तुम्ही सर्वजण मैदानात आला बी होता. तर मित्रांनो, नेमकं सोनहिरा मैदानात काय झालं, कुठली सिच्युएशन होती, आज आपण ह्या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेणार. मित्रांनो, आज सगळ्या पाच ते सात गाड्या टॉपच्या होत्या. आज आपल्या सगळी नवीन नवीन चेहरं, म्हणजे थोडक्यात सगळी गरीब बैल आपल्याला आज पळताना दिसले आणि अतिशय सुंदर बैल पळाली. सर्व गाड्यांचं, सर्व चाहत्यांचं, सर्व माझ्या सबस्क्राईबचं सर्व पहिल्यापासून धन्यवाद म्हणणार. तर मित्रांनो, विषय काय झाला, लवकर गटपास झाले, लवकर गट संपले आणि पावसानं सुरुवात केली. पावसानं सुरुवात केल्यानंतर अतिशय सुरुवात जबरदस्त पावसानं सुरुवात केली. असला पाऊस पडला की पुढलं काही दिसत नव्हतं. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं पाऊस पडत होता. तरी कोणी हार मानले नाही त्या सोनहिरा, का तर दोन वर्ष सोनहिरा केसरी मैदानाचं फायनल झालं नव्हतं. पण ह्यावेळी सर्व बैलगाडी मालकांना ठरवलं होतं, इथला यंदा आपण फायनल करून जायचंच, काय बी होऊन दे. सगळ्यांची मतं एक होती, आज आपण इथं फायनल करून जायचंच. आज सर्वांनी बैलगाडी मालकांनी करून दाखवलं, सर्व बैलगाडी मालकांनी करून दाखवलं की सोनहिऱ्याचं यंदाचं फायनल करून जायचंच आणि आपली चांदीची गदा खांद्यावर घेऊन जायचीच. सर्व बैलगाडी मालकांनी ठरवलं आणि तसंच झालं. सर्व बैलगाडी सगळ्यांनी आनंद झाली. बैल मालकांना काय करायचं फायनल मोठा लाईट लागा मित्रांनो, एक मिनिट, लाईट गेलेला आहे आपला, येऊ लागा मरकूर लागा.
मुरकुरी.
बॅटरी काय का मित्रांनो, लाईट गेले घरातले. एक मिनिट, इन्व्हर्टर लावायला बरोबर परत. हा, सर्वांनी ठरवलं की मैदान फिरून जायचं. अतिशय चिखल फक्त पुढं होता. फाटीव त्यांनी काय केलं, फाटी फुडली, जी फाटी होती जी फाटी त्यांनी पंधरा ते वीस फूट कमी केली, का तर त्या फाटीवर बैल घसरू नये म्हणून आणि व्यवस्थित दिसू नये म्हणून. एक नंबर केलं, खालनं बी एक दहा फूट फाटी कमी केली आणि बैलगाडीला सुरुवात केली. लढत झाली, प्रत्येक सेमीमध्ये काटोकाट लढत झाली.
अतिशय सुंदर लढत झाली. सर्वांनी निकाल अतिशय सुंदर दिले, सर्वांनी निकाल मान्य होते. कुठल्या बैलगाडी मालकावर अन्याय झाला नाही, कुठल्याही बैलाला दुखापत झाली नाही. खाली दोन तीन गाड्या, एक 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 गाडी खाली काहीतरी विहिरीत गेली, खाली एक गाडी काय विहिरीत गेली वाटतं, ते काय दुखापत असं तिथं काय तर त्यांनी करावं पाहिजे होतं. आता बैल कुठं बी पोहतो, काय तर कुठं तर बैल पोहतो, त्यांनी विसा कुठल्या तर बैलाला होऊ नये म्हणून त्यांनी प्रत्येक पण अतिशय सुंदर मानधन पार पडलं. सेमीमध्ये प्रत्येक पाऊस पडल्यामुळं थोडं निकाल द्यायला प्रॉब्लेम झाला होता, पण सर्वांनी अतिशय थोडा उशीर होऊन, अतिशय थोडा टाइम लागून परफेक्ट कमिटीनं आयोजकांनी निकाल दिला. प्रत्येकाने मान्य केलं. फायनल आपला लवकर पार पडला असता, थोडा पावसानं राडा घातल्यामुळे आपलं फायनल थोडा उशीर झाला, पण फायनल बी उशिरासहित झाला. अशी मैदानं, पावसाचं वातावरण आहे. आज परभणी परभणीहून बैलगाडी आले होते, त्यांची मी जाऊन तिथं विचारलं, तुम्ही एवढा दादा एवढा लांबून आलाय. त्यांनी चार बैल घेऊन आले होते, त्यांनी चार बैल घेऊन आले होते. त्यातली त्यांच्या पहिल्याच गटाला मार खाल्ला, ती नोंदवा गेली, त्यांची नोंदणी पुन्हा होऊन झाली नाही. एवढी चिठ्ठीला ती फिरवत होती, आम्हाला एक तर चिठ्ठी द्या, एवढी चिठ्ठीला ती फिरवत होती, आम्हाला एक तर चिठ्ठी द्या. त्यांना कोणीही चिठ्ठी दिली नाही. त्यांनी माझ्यासमोर मला घेऊन गेले. मी दोघा दिवस म्हणलं, दादानो तुम्ही चिठ्ठी द्या ह्यांना, यांची गाडी पळवून देईल. नाही, त्यांना चिठ्ठी कोणीही दिली नाही. परभणीच्या लोकांना एवढ्या लांब सातशे किलोमीटरवरनं ते आले होते. आता लांबच्या बैलगाडी मालकाला आपण सहकार्य केलं पाहिजे, एखादी गाडी नोंदवली पाहिजे, बरोबर आहे. कमिटीचं बी आपल्याला लवकर उरकत असते, त्यांना सहकार्य केलं. पण एखादी चिठ्ठी त्यांना तुम्ही जवळच्या माणसाने लोकांनी तुम्ही चिठ्ठ्या देता, तसं तुम्ही लांबच्या लोकांनी एखादी चिठ्ठी दिली पाहिजे. एवढी फिरत होती दोघं जण ती पोरं, ती मालक आणि ती पोरगं. मी म्हणलं दादा लय राहून दे म्हणले, काय पळू नका. त्यांची दुसरी दोन खोंड होती त्यांच्याच गावची, त्यांची गटाला गाडी बसली होती, गटाला गाडी बसली होती, तरी सीमेला त्यांना प्रभाव हार मानावं लागली. त्यांना सहकार्य केलं पाहिजे आपल्या लोकांनी. मित्रांनो, तुम्ही जाता लांबून लांबून, तुम्हाला जर असं जर कोणी चिठ्ठी दिली नाही तुम्हाला बी किती दुःख वाटेल. तसं पहिल्यापासून माझं म्हणणं आहे, तुम्ही लवकर मैदानात जावा, लवकर मैदान चालू होऊन देईल. सगळ्यांना कुठली माणसाला दुखापत नाही झाली पाहिजे, कुठल्या बैल मालकांना दुखापत झाली नाही पाहिजे, कुठल्या ड्रायव्हरला दुखापत नाही झाली पाहिजे, कुठल्या बैलाला दुखापत नाही झाली पाहिजे.
किस कदर तुम।
अतिशय पहिल्यापासून मी बोलत असतो, कारण जशी ती आपली बैल आहेत तसं आपण आहेत. एक प्रकारचा आपला घरचा सदस्य आहेत बैल म्हणजे. अतिशय सुंदर बार सोनहिराचं मैदान पडलं. सगळ्यात मोठं मैदान पेडगावचं नजर लागलेली आहे सर्वांची. पेडगावच्या मैदानात कमीत कमी सगळ्यांनी कृपा करा, पेडगावच्या मैदानात पाऊस आला नाही पाहिजे. सर्वात जबरदस्त पेडगावचं मैदान पार पडणार. एकच हजार गाडी घेणार आहेत, एकच हजार. मागच्या वेळी रांग एवढी मोठी लागली होती, किती मोठी रांग लागली होती मागच्या वेळी. मी स्वतः डोळ्यानं तीन तीन लाईनी लागलेल्या पेडगावच्या मैदानात. एकवीस तारखेला मैदानचं पेडगावचं मैदान पार पडणार आहे. लवकर येण्याचा प्रयत्न करा तिथं, लवकर लवकर करा. सकाळी सातला गाडी तिथं पेडगावच्या मैदानात सुनील मोरे दादांचं मैदान, नामांकित मैदान. यंदा बी तुम्ही ताकद लावून एक नंबरच्या हिशोबानं तुम्ही तिथं आला पाहिजे. स्टार्टिंग पासूनच गाडी झोपायची. मोठा बैल बारका बैल ह्या गटात आहे. स्टार्टिंग ज्या बैलात धमक आहे तो एक नंबर तिथं करणार. आता तुमच्या बैला सगळ्यात धमक आहे आजकाल सोनहिऱ्याच्या मैदानात. आज एवढं बरं वाटलं आज गरिबांच्या बैलांनी, आज आज अशी बैल सगळ्यांना प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे. हीच माझी कृपा आहे, हेच माझं वाटतं की आज आपली बी बैल असते तर आपण बी तीच मार्ग गेला असतो, आपण तीच केलं असतं. किती जणांची आज मी तोंडावर खुशी बघितली ज्या बैलांच्या गाड्या गट पास होता. एक तर वासरू एवढं बारकं होतं, त्याने गट पास केला, सात का आठ काट्यामध्ये पळाला, तोंडावर त्यानं निकाल घेतला. त्याला कळत नसेल तरी त्यानं तोंडावर निकाल घेतला त्या वासरूनं. एवढं बरं वाटलं मनाला. अशी प्रत्येकाला तुम्ही शिकवण पाहिजे. पावसाळ्याचा दिवस आहेत मित्रांनो, पावसाळ्याचा दिवस आहेत. सगळ्यांनी सहकार्य करा, सर्वांनी लवकर जावा. लय लांबून येणार असल्यास त्याला कॉल करून या. लांबूनच्या बैलांनी सहकार्य करा. तुम्ही बी लांबून लांबून जाता, तुम्हाला ती सहकार्य करतील. फक्त सहकार्य करा, प्रत्येकाला मदत करा. जेवढं तुम्ही मदत करशील तेवढं तुमचं नाव मोठं होणार आहे. एकामेकाला सहकार्य करा, एकामेकाला चिठ्ठी द्या. जे लांबूनचे लोक आहेत त्यांना तुम्ही सहकार्य करा, तुम्हाला किती केलं सहकार्य करतील. एवढाच माझा विषय. सगळीच बैल आपले आहे ती. आज बरं वाटलं सोनहिराचं मैदान आज फायनल पार पडला. मागच्या वेळी असंच फायनल झालेला, सगळ्यांनी गाडी झोपलेली, फायनल काही झालं नव्हतं मागच्या वेळी सोनहिऱ्याचं. त्याच्या मागच्या वेळी पाऊस पडला होता, मागच्या वेळी थोडा पाऊस पडलेला, पण उशीर झाला का मागचं मैदान फायनल झालं नाही. पण यंदाचं मैदान फायनल झालं. सगळे बैलगाडी ठरून आले होते. आज आपण चांदीची गदा घेऊन जायचं. सर्वांनी होकार दिला. पाऊस पडला होता, आज कठीण रान होतं, मैदान पार पडलं. मित्रांनो, आपलं तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.